नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तर मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं ना की आम्ही फिरायला जाणार आहे. चला मग, तर आता ना आम्ही घरूनच भरपूर खायला घेतलं होतं, कारण मला बाहेरचं खायचं नाही, त्यामुळे आम्ही घरूनच घेतलं होतं. बघा प्लेट वगैरे पण सर्व घेतल्या होत्या, इडल्या घेतल्या होत्या मी, कारण आहे ना मला चपाती भाजी नको होती. मग यांना म्हटलं आहे ना मस्त छान इडल्याच घेऊयात, कारण इडल्या मला फार आवडतात. <laughs> तर इडल्या आणि दहा मिनटात पण होऊन जातात, त्यामुळे इडल्याच घेतल्या आणि चटणी. आणि इथे बघा मी कुकरमध्ये खिचडी भात लावला आहे. हो, खिचडी भात, इडली आणि चटणी या प्रकारे मी घेतलं होतं.
तर इथे हे तयारी करत आहे जाण्याची. इथे यांनी जार पण घेतला आहे पाण्याचा, म्हणजे सर्वांना पाणी.
तर इथे बघा पिल्लू, पिल्लू अजून उठलेलाच नाही आहे.
इथे सर्व तयारी झालेली आहे जाण्याची.
इथून आमच्या प्रवासाची सुरुवात होते गणपती बाप्पाचं नाव घेऊन.
काय आलो चाललो बूर. <laughs> काय हो चाललो बूर.
हा हा,
पिल्लू तर झोपलेलाच आहे अजून.
पिल्लू ना झोपलेलाच होता, आम्ही त्याला तसंच नेलं होतं, झोपेतून उठवलंच नाही त्याला. तो एक दोन तासानंतर उठला होता.
निवांत कुणी काही करा, आम्ही झोपलेलो आहे ना.
आम्ही झोपणच राहत.
माझ्या चेहऱ्यावरची तुम्ही खुशी बघू शकतायत, कारण खूप दिवसानंतर आम्ही कुठेतरी चाललो होतो.
हो ना, आता पिल्लू ऍडेड आहे.
आता पिल्लू ऍड झाला.
<laughs>
हा हा, इकडे तसंच आहे, बुरबुरच आहे.
पहिले आम्ही निघायचो तर टू व्हीलर घेऊन निघायचो आणि डायरेक्ट निघायचो. आता पिल्लूमुळे सगळी तयारी करावी लागते, सगळी.
हा, नाही नाही, सुट्टी त्याला चार पाच दिवस आता.
त्याचं काय हवं नको सगळं घ्यावं लागतं.
हा, सुट्ट्या नाही टाकल्या त्यांना, त्याला सुट्टी
कंपनीच्या सुट्ट्या आहे चार पाच.
खरंय.
हा ना, पण मजा येते पिल्लूला घेऊन आणि
कंपनीच्या सुट्ट्या आहे त्याला आता. मग म्हणे आज चला आता तुला
हा,
फॅमिली सोबत खूप मजा येते.
फिरून आणतो चला.
आणि तो पण एन्जॉय करतो मेन म्हणजे.
हा, त्याला तर आवडतच, शेवटी लेकरं आपलंच आहे ना.
<laughs>
हा हा.
तर आम्ही ना गाडीमध्ये छान कृष्णाय वासुदेवायाचा मंत्र लावला होता, कारण आमच्या पिल्लूला ना तो मंत्र फार आवडतो, तो खूप छान ऐकतो तो मंत्र, मग त्यामुळे आम्ही लावला होता आणि छान गप्पा मारत चाललो होतो.
झोमॅटो आला.
कामाला निघाला आता.
अरे कुठे गेलं ते?
हे काय घे ना, हुशार.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
उड्डाणपूल खूप छान वाटलं उड्डाणपुलाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज बघून.
हम्म.
तर ना आता इथे बघा वातावरण, ओ my God, climate इतकं छान झालेलं होतं ना पावसामुळे. खरं सांगते ना, पावसामुळे क्लायमेट इतकं छान होतं ना, आणि जी हिरवळ आलेली असते ना ती तर बघण्यासारखी असते. कोणाकोणाला आवडतं सांगा तर नेचर बघायला? ऑफकोर्स सर्वांनाच आवडतं आणि सर्वांनाच आवडत असेल असं पावसामध्ये फिरायला छान मस्त डोंगराळ भागात. आणि इकडे बघा गाडीमध्ये गाणे लावलेले होते ना, हे चालले होते गुणगुणत. थोड्याच वेळात आम्ही जोगेश्वरी मिसळला थांबलो होतो. तिथली क्लिप नाही आहे माझ्याकडे, पण सर्वांना मिसळ खायची होती त्यामुळे तिथे थांबलो होतो.
कसं काय नाही थांबत आहे पाणी?
अरे तिथे बटाटा चोळला ना, त्यामुळे ते आरशे आहेत ना, ते बघ किती क्लिअर दिसतंय. किती पण पाऊस पडू दे, पाणी थांबत नाही त्याच्यावर. मग बटाटा बटाटा चोळल्यामुळं.
हो रे, बटाटा
हो, बटाटा चोळतील न कापता.
काय बटाटा
हा,
ऐकलत का मंडळी, बटाटा कट करायचा आणि या काचेवर आहे ना फिरवायचा, त्यामुळे ना इथे ना अ, फा- पाणी थांबत नाही पावसाचं, म्हणजे अ, काच आपल्याला क्लिअर दिसतं.
असं आहे गावातले रस्ता. हो.
आम्ही इथे पोहोचलेलो आहे दत्तक्षेत्राला. तर तुम्ही म्हणाले एवढं का बांधलं हिने, तर कानात हवा जाते त्यामुळे आणि खूप थंड क्लायमेट होतं त्यामुळे बांधलेलं होतं. ना इथे सर्व दुकाने बंद होती, काही क्वचितच दुकाने उघडी होती, कारण आम्ही खूप सकाळी गेलो होतो.
रस्ता इकडनंच आहे ना जायला?
हो, ते काय ते नाही ह्या साईडने, अरे रोड इकडनं तिकडे गाडी लावायला जागा नसते भेटली ना रोडवर.
खाली बघ, ते आजीचा हात धर.
नाही नाही, मला दिसतो का? नाही नाही, बरोबर आहे, चला.
तर हा मंदिराच्या साईडचा दरवाजा आहे, इथूनही जाता येतो, पण आम्ही पुढच्या साईडने म्हणजे फ्रंट साईडने गेलो.
चपला बुट कुठं काढायची?
जाऊयात ना पुढून, पुढून जाऊ, पुढून जाऊ, पुढून.
बरं चल, तुला व्हिडिओ काढायचे ना?
हा पुढून जाऊ.
तिकून जाऊ ना.
तर आता ही आहे एंट्री दत्त मंदिराची आणि हे तीर्थक्षेत्र आहे.
गाडीचं टेन्शन घ्यायचं नाही आता, माझं निवांत राहतो.
चपला चपला कुठं काढायची?
इथेच काढा चपला, इथेच काढा.
शेट इथले चालेल जो.
तर इथे बघा औदुंबराचं झाड. दत्त मंदिर म्हटलं ना की औदुंबराचं झाड असतंच. आम्ही ऑड डेला गेलो होतो, रविवारी गेलो नव्हतो किंवा गुरुवारीही गेलो नव्हतो. गुरुवारी आणि रविवारी इथे फार गर्दी असते, पण आम्ही ऑड डेला गेलो होतो सोमवारी, तर इथे एवढी गर्दी नव्हती, त्यामुळे ना दर्शन खूप छान झालं, निवांत झालं आणि किती छान वाटतं ना, असं प्रसन्न वाटतं देवाच्या दारी गेल्यावर.
काय नाचवू राहिले का त्याला?
हम्म.
चल.
तर इथे बघा हे चित्रे, गुरुचरित्र अध्यायामध्ये जे जे आहे ना त्यातली थोडीफार माहिती आपल्याला मिळावी त्यासाठी यांनी हे चित्र लावलेले होते आणि फार सुंदर होते, फार छान वाटतं हे बघायला. आणि तिथे लिहिलेलंही होतं हे हा कुठला प्रसंग आहे आणि कुठल्या अध्यायातला आहे ते. पण परत इकडे आल्यावर आहे ना हे पिल्लूला दाखवत होते हे सर्व चित्र आणि सांगतही होते. तर तो इतकं ऑब्झर्वेशन करत होता ना, इतकं निरखून बघत होता ना, त्यालाही खूप छान वाटत होतं ते सर्व बघून. तर त्यानंतर इथे बघा विष्णूची मूर्ती होती, इतकी सुंदर होती ही मूर्ती, असं वाटत होतं फक्त हिच्याकडे बघतच राहावं. विष्णूची जी मूर्ती होती ना खूप हास्यास्पद होती, तुम्ही बघू शकता, इतकं सुंदर वाटत होतं, असं वाटतं ना त्या मूर्तीकडे बघतच राहावं. मी ते इतक्या वेळ म्हणजे तिथेच उभं राहून फक्त त्या मूर्तीला बघत होते आणि खूप मन प्रसन्न होत होतं त्या मूर्तीकडे बघून. त्यांनी तिथं फुलांची सजावट पण खूप सुंदर केलेली होती. आता त्यानंतर शेजारीच महादेवांचं पण मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे पण खूप छान आहे, तिथेही गेलो होतो आणि ते या पद्धतीने आहे ते मंदिर. आतमध्ये ना मी जास्त शूट नाही केलं, या पद्धतीने आहे ते मंदिर आतमध्ये पण फार सुंदर आहे. आता आम्हाला तिथून निघायचंही होतं त्यामुळे मी जास्त शूट नाही करत बसले तिथे. कसं आहे ना, मंदिरात गेल्यावर आपण दर्शन घेत असतो, त्यामुळे ना शूट करण्याचं तर लक्षातच राहत नाही माझ्या. <laughs>
हे अरे घाबरतो का बरं आहे तू एवढा? काही नाही माझ्याकडे. अरे नाहीये काही.
आता आम्ही इथून निघालो आणि इथे आम्ही वाट बघत होतो यांची, कारण हे गाडी आणत होते मंदिरासमोर. आणि आता चला मग आजचा vlog इथपर्यंतच. गप्पा टप्पा मारत आम्ही प्रवासाची सुरुवात केली पुढच्या. आता पुढच्या vlogमध्ये कळेलच तुम्हाला की आम्ही कुठे कुठे गेलो होते. हा व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यामुळे आज ह्या व्हिडिओमध्ये मी एवढंच दाखवू शकली. चला मग पुढच्या vlogमध्ये लवकरच भेटूयात. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असेल ना तर प्लीज लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनेलला. प्लीज सबस्क्राईब करा.